रामकृष्ण हरी माऊली. ईश्वराच्या चरणी एवढीच प्रार्थना की आपल्या सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदू दे.
अमावस्येच्या अंधारात जिथे चंद्रही आपलं अस्तित्व विसरून जातो, तिथे एका गावाचं नशीब एका माणसाच्या श्रद्धेवर ठरतं. भीतीने पळायचं की अंधाराच्या डोळ्यात डोळे घालून त्याच्याशी संवाद साधायचा? ही गोष्ट आहे दर्शवेळा अमावस्याची, मानव आणि यक्षांमध्ये झालेल्या त्या रहस्यमय कराराची. खूप खूप वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. तो काळ असा होता जेव्हा माणूस आणि निसर्ग वेगळे नव्हते. जंगल फक्त झाडांनी भरलेलं नसून काही अदृश्य शक्तींनीही तिथे आपला संसार मांडला होता. पर्वतरांगांच्या कुशीत दाट अरण्याच्या काठावर एक छोटस गाव वसलं होतं. दिवस उजाडला की सगळं सामान्य वाटायचं, पण जसा सूर्य मावळायचा तशी त्या गावावर भीतीची एक गडद सावली पसरायची. रात्रीचा तो थंड वारा सुटला की लोकांच्या काळजाचा ठोका चुकायचा. जंगलातून अज्ञात आवाज यायचे. कधी कुणाचं रडणं तर कधी अट्टहास्य, कधी गायी गायब व्हायची तर कधी उभं पीक मातीत मिसळलेलं असायचं. लोक कुजबुज करायचे, यक्ष फिरतायत, त्यांची वेळ झालीय. कोणी त्यांना पाहिलं नव्हतं, पण प्रत्येकाच्या श्वासात त्यांची प्रचंड भीती होती. त्या गावात नामदेव नावाचा एक तरुण राहत होता. तो बाकी लोकांसारखा नव्हता. त्याच्या डोळ्यात भीतीपेक्षा प्रश्नांचं काहूर जास्त होतं. तो विचार करायचा, जर आपण निसर्गाची लेकरं आहोत तर ही भीती कशासाठी? एके दिवशी त्याने मनाशी पक्क ठरवलं, भीतीपासून किती दिवस पळायचं? आज या भीतीचा शेवट करायचाच. ती अमावस्येची रात्र होती. आकाशात चंद्र नव्हता. अंधार इतका गडद होता की स्वतःचा हातही समोर दिसत नव्हता. नामदेव एकटाच जंगलात निघाला. वाळलेल्या पानांची सळसळ, वाऱ्याची ती भयानक कुजबुज आणि स्वतःच्या श्वासाचा वेगवान आवाज, एवढंच त्याला सोबतीला होतं. आणि अचानक समोरच्या अंधारातून दोन निळसर डोळे चमकले. ते डोळे मानवी नव्हते. नामदेव थबकला. त्याला घाम फुटला, पण तो पळाला नाही. त्या अंधारातून एक प्रचंड धिप्पाड सावली पुढे आली. तो यक्ष होता. त्याचा आवाज जमिनीच्या खालून येत असल्यासारखा वाटत होता. तो गरजला, मानवा, या काळ्या कुट्ट रात्री मरणाच्या दारात उभा असतानाही तू पळाला का नाहीस? तुला तुझ्या जीवाची भीती वाटत नाही का? नामदेवने हात जोडले आणि धैर्याने म्हणाला, कारण मला मरण्यापेक्षा या भीतीचा शेवट करणं जास्त महत्वाचं वाटतं. सांगा, तुम्ही आमचा छळ का करताय? आम्ही तुमचं काय बिघडवले? आमची जनावरं, आमची पिकं का नष्ट करताय? यक्ष थोडा हसला. त्या हसण्याने संपूर्ण जंगल शहारलं. तो म्हणाला, आम्ही छळ करत नाही मानवा. आम्ही या निसर्गाचे मालक नाही, तर राखणदार आहोत. पण तुम्ही माणस, तुम्ही कृतघ्न झाला आहात. निसर्गाकडून सगळं घेता, पण त्याला सन्मान द्यायला विसरता. विसरू नकोस, ही माती आमचीही आहे आणि तुमचीही. जर तुम्ही आम्हाला विसरणार असाल तर आम्ही आमचं अस्तित्व असं दाखवतच राहणार. नामदेव गोंधळला. त्याने विचारलं, मग यावर उपाय काय? आम्हाला काय करावं लागेल? तुम्हाला काय होय? यक्षाने उत्तर दिलं, बळी नको किंवा रक्तही नको. आम्हाला हवी आहे तुमची श्रद्धा. वर्षातील सर्वात थंड दिवशी, जेव्हा हे जंगल आणि ही माती नव्या जन्मासाठी तयार होते, तेव्हा जर तू आम्हाला श्रद्धेने आणि प्रेमाने अन्न अर्पण केलंस, तर आम्ही तुमच्या गावाला आणि पिकांना कधीही त्रास देणार नाही. आमचं आणि तुमचं नातं पुन्हा मैत्रीचं होईल. हाच आपला करार असेल. नामदेव शांतपणे परतला. त्याच्या मनात विचारांचं चक्र सुरू होतं. त्या रात्री त्याने हळद, तांदूळ आणि डाळ एकत्र करून एक सोनसळी सुगंधी अन्न तयार केलं. जंगलाच्या त्या काळ्या कुट्ट काठावर, जिथे माणूस सहसा पाऊल ठेवत नाही, तिथे त्याने ते अन्न मोठ्या श्रद्धेने अर्पण केलं आणि मनोभावे प्रार्थना केली. त्या क्षणी संपूर्ण जंगल शांत झालं. जणू अंधाराने आपला श्वास रोखून धरला होता. त्या दिवसापासून गाव पूर्णपणे बदललं. जनावरं सुरक्षित राहू लागली, पिकं पुन्हा जोमाने डोलू लागली आणि लोकांच्या मनात भीती ऐवजी कृतज्ञता जन्माला आली. त्यांनी ठरवलं, दरवर्षी त्या अमावस्येला हे अन्न अर्पण करायचं. हीच ती अमावस्या. आकाशात चंद्र नसतो, पण जमिनीवर मात्र आशेचा प्रकाश असतो. आमच्या भागात तिला दर्श वेळा अमावस्या म्हणतात आणि ग्रामीण बोलीत येळवस. ही परंपरा कर्नाटकातून आली असेल, पण मराठवाड्याच्या नांदेड, धाराशिव, लातूर, सोलापूर आणि परळीच्या भागात ती आपल्या मातीत पूर्णपणे आपलीच झाली आहे. पेरणी झाल्यानंतर येणारी सातवी अमावस्या शेतकरीसाठी तो आशेचा पहिला दिवस असतो. त्या दिवशी पहाटे तो पवित्र स्नान करून शेतात जातो. ईशान्य कोपऱ्यात उभा राहून अडीच मुठी धान्य कापतो आणि त्या काळ्या मातीला वाकून नमस्कार करतो, कारण त्याला माहीत असतं, अन्न म्हणजे फक्त पोट भरणं नाही, तर जीवन टिकवणं आहे. आदल्या रात्रीपासून घराघरात चुली पेटलेल्या असतात. आज भाकर नसते, तर खरपूस भाजलेला रोडगा असतो. सोबतीला आंबील, भजी, खीर, उंडे आणि शेंगदाण्याचे लाडू. हा स्वयंपाक नसून तो त्या मातीच्या आईसाठी बनवलेला प्रसाद असतो. गल्ली गल्लीत त्याचा सुगंध दरवळत असतो. सकाळी अख्खं कुटुंब शेताकडे निघतं. काळ बदलला, साधनं बदलली, पण ती भावना मात्र आजही तीच आहे. एका मोठ्या झाडाखाली पाच दगड मांडले जातात. ते म्हणजे आपले पाच पांडव. तिथे कोणतेही अवघड मंत्र नसतात, असते ती फक्त मनापासूनची हाक, निसर्गाला दिलेली एक साधी साध. पूजा झाली की पंगत बसते. इथे कोणी मोठा नसतो, कोणी लहान नसतो. वाटेने जाणारा अनोळखी वाटसरूही आपलाच पाहुणा असतो. मातीच्या माठातली ती थंडगार आंबील पिताच शरीर शांत होतं आणि मन तृप्त होतं. मग तो शेतकरी एक मडकं सजवतो, त्यात आंबील भरतो आणि ते मडकं आपल्या डोक्यावर घेतो. शेताची फेरी मारताना त्याच्या मुखातून एकच ललकारी उमटते, ओलगे सालम पोलगे. पाची पांडव, सहावी द्रौपदी. फेरी संपली की ते मडकं मातीमध्ये पुरलं जातं, कारण मडकं म्हणजे शरीर आणि माती म्हणजे आपली आई. माणूस जसा शेवटी मातीत मिळतो, तसंच ते अन्नही मातीला अर्पण केलं जातं. संध्याकाळी सूर्य मावळतो तेव्हा पेटत्या पेंड्यांनी शेताची प्रदक्षिणा घातली जाते. पिकांना कोणताही रोग येऊ नये, निसर्गाची माया अशीच राहावी, एवढीच त्यामागची साधी प्रार्थना असते. शरीर थकलेलं असतं, पण मन मात्र आनंदाने भरलेलं असतं. वेळा अमावस्या हा फक्त सण नाहीये, तो आपल्याला आठवण करून देतो की आपण निसर्गाचे मालक नाही, आपण त्याची लेकरं आहोत. आपण मातीचे आहोत आणि मातीवरच जगतो. म्हणूनच शेतकरीसाठी वेळा अमावस्या उत्सव नाही, तर तो आयुष्याचा अर्थ आहे. निसर्गाशी नातं जपलं तर हा अंधार आपल्याला प्रकाशाचा मार्ग दाखवतो. रामकृष्ण हरी माऊली. अशाच अस्सल मातीतल्या आणि संस्कृतीच्या गूढ कथा ऐकण्यासाठी आमच्या लोककथा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आयुष्य सुखमय आणि आरोग्यदायी हो, एवढीच प्रार्थना ईश्वरचरणी. नमस्कार.